फायनली गाडी भेटली आम्हाला बदलापूर आणि आम्ही चाललोय फायनली. तर आता आताशी चालू झाली, आता वाजलेले आहेत सव्वा दोन वाजत आले असतील. किती वाजले वेदू? किती वाजले? दोन वाजून सात मिनिटं झाले. आताशी इथून गाडी भेटली. इथून पण वीस मिनिटं लागतील आम्हाला अ, जायला आणि परत यायला पण म्हणजे गर्दी वगैरे असणार आहे, तर त्याच्यामुळे लवकरच यायचं. तर म्हटलं आता चुकलो, आता काय खरं नाही, पण फायनली भेटली.
हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi_2_jawa. तर आता आम्ही चाललेलो आहे बदलापूरला. मला एक कमेंट आली होती की तुम्ही कुठे बदलापूरला आला होतात, तर वेस्टला आलो होते मी बदलापूरमध्ये. माझ्या मैत्रिणीचं घर आहे तिकडं, तर त्यांच्याकडे आले होते आणि तिने सांगितलं होतं की म्हणजे शाळेपासूनच्या मैत्रिणी आहेत आम्ही आणि इथं मुंबईतल्या मुंबईत असूनसुद्धा आम्ही भेटत नाही, भेटणं होत नाही. पण त्यांनी सांगितलं की गणपती असतात घरी तर येतो, तर त्याच्यामुळं आम्ही चाललेलो आहे. तर हे आहे बदलापूरला आम्ही आलेलो आहे. आता आत्ताच उतरलो आहे ट्रेनमधून आणि आता ॲड्रेस वगैरे म्हणजे तिथं पोचण्यासाठी रिक्षा वगैरे करावं लागणार आहे, तर त्यासाठी बघतोय आम्ही रिक्षा वगैरे, तर किती घेतात किती नाही, कारण अनो अनोळखी लोकांकडनं जास्त पैसे घेतात असं आपल्याला आता माहितीच आहे सगळ्यांना. तर बसलो आहे रिक्षात. तर पहिल्यांदा मला वाटलेलं बदलापूर जवळच असेल, म्हणजे ठाणा ठाण्यापर्यंत जायचं आणि तिथून लगेच जवळ असेल, तर नाही, ठाण्यावरनं पण एक वेगळी ट्रेन पकडायला लागते आणि तिथून पुढं मग बदलापूरला जायला म्हणजे कर्ज कर्जत एवढं लांब आहे हे मला वाटलं नव्हतं. मला वाटलं लगेचच येईल, पण नाही बाबा, लय वैताग आला. तर तरी बरं आता पाऊस नव्हता आज, तर नाहीतर अजून वैताग आला असता. अजून सकाळी लवकर निघलो असतो तर लवकर पोचलो असतो. तर फायनली पोचलो आम्ही आणि तिथून मग मी स-, हिला फोन केला मैत्रिणीला.
अगे काय ना बरी.
युट्यूबला तर नाही ना, युट्यूबला म्हणलं तुला काय युट्यूबला केलं का?
हे बस दोघं दोघं हळूहळू
किती दिवसातून भेटली? खुशाल येड्यावानी करते का अशी करते का? जाऊ तू आणि अं, दीदी जा, आम्ही येतो.
आम्ही जातो पुढे, या आमच्या पाठोपाठ. चल.
दे छत्री, छत्री घे. काय गाडी बसून अडकव ना.
बस तू पण बस. नाही येते तुमच्या जा बस. इथं जवळ आहे.
हं.
बसू तू बस.
व्यवस्थित जा, ही अडकवते.
बसू का नको?
अडकव की काय काय घेऊ मी.
बसू का नको?
बस वेदू, हे घे मागे हातात.
किती सारं घेऊ माझं.
दाखव, बाटली दे. हम्म. जा, बाय.
इथे व्हिडिओ काही संपत नाही, वैताग देत असत.
<laughs>
जमती का बघा करा लवकर.
हळूहळू.
तेव्हा ती गाडी थांबली ना तिथं जाऊन थांबा.
गाडी कुठे <laughs> नाही येत त्यांना एवढी. जा जा हळूहळू जा. म्हणजे मुंबईत गाडी नाही ना आम्ही चालवत जास्त.
दुसरं काय नाही ग, गाडीला होऊ दे काय, त्यांना नाही लागत.
काय ग, तू बोलत नाही
अगं मम्मी म्हणून मम्मी समोर पाहिजे असेल ना.
बाई, मम्मी समोर बोलायचं नाही, तोंड दाबून ठेवायचं.
तसे नाही ग.
म्हणजे येते परत दीदी फोन कर.
तर मिस्टर गेले गाडीवरती पुढं आणि मग फोन करून त्यांना परत सांगितलं इथे इथे या म्हणून, कारण ती म्हटली की आपण दोघी चालत जाऊ आणि मिस्टरांकडे दिले गाडी आणि आम्ही गप्पा मारत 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 आलो मग इकडे. तर छान वाटलं खूप दिवसानंतर भेटून. उतरल्यानंतर मी बाप्पासाठी मोदक घेतले, त्यानंतर खाऊ घेतला थोडाफार आणि त्याच्यानंतर आम्ही चाललो आता घरी.
आहे मग.
ते चांगले चांगले सुटतात.
हा तेच ना, पण आले का नाही बरोबर? बरोबर आले का नाही सांग.
जावा मंडपच्या तिथून तिकडं मारा लेप मारा.
कुठे आहे मंडप? मंडप कुठे आहे?
हे काय
आतला होय. आले बाई भेटले.
हे इथे गेला.
तर ही माझी मैत्रीण आहे, तुम्ही तिला गेट टुगेदरला पण भेटला असेल, बघितला असेल व्हिडिओमध्ये. आणि मुंबईतल्या मुंबईत असूनसुद्धा आमचं भेटणं होत नाही, कधीतरी बोलणं वगैरे होतं व्हॉट्सअपला, नाहीतर ती तिच्या कामात मी माझ्या कामात असं असतं. आणि आता आहेत गणपती घरी म्हणून म्हटले की ये तू घरी, म्हणजे कधी येणं झालं तर मग होईल, म्हणजे नाही घर बघणं होईल, सगळं होईल. तर आता आलोय घरी, तर तुम्हाला तिच्या घरचा गणपती वगैरे दाखवते, खूप छान आहे मस्त.
आम्ही आले.
आल्यानंतर आम्हाला थंड वगैरे दिला, त्यानंतर थंड पिल्यानंतर आता हे गणपतीचं आता मी दर्शन घेते. गणपतीला आणलेले मोदक वगैरे ते पण देणार आहे. मला माझी इच्छा होती की मी स्वतःने हाताने ह्याचे उकडीचे मोदक वगैरे बनवावे, पण एवढा वेळ नव्हता आणि उकडीचे मोदक बनवायला किती वेळ लागतो तुम्हाला तर माहीत आहे, आणि सकाळचं आवरायचं सगळं घरचं म्हणून त्याच्यामुळं नाही होत कधी. तर आता मी इथं दुकानातूनच घेतलेले आहेत मोदक वगैरे आपल्या इथे, आणि तेच मी दाखवणार आहे, पाया वगैरे पडणार आहे. खूप छान वाटतं घरात, प्रसन्न वगैरे वाटतं गणपती वगैरे असल्यानंतर. त्यांनी छोटंसंच बसवलं आहे पण खूप छान असं डेकोरेशन वगैरे खूप मस्त वाटते, प्रसन्न वाटते, एकदम मस्त आहे. तर कसा आहे बघा माझ्या मैत्रिणीच्या घरचा गणपती बाप्पा. तर आज सातवा दिवस आहे, तर सातव्या दिवशी त्यांचा पण गणपती बाप्पा जाणार आहे. तर तिने मला कालच बोलवलं होतं, म्हणली पूजा आहे तर ये. तर मला काल जायचं होतं बाहेर, शूट वगैरे होतं, त्यासाठी मला बाहेर जावं लागलं, त्याच्यामुळं मग ती काल नाराज झाली, त्याच्यामुळं मग म्हटलं की आत्ता जावं. मग मग आज आम्ही आलो, कारण बोलवले आणि काहीतरी ओकेजन आहे त्याच्यामुळं तर मग जाऊ, नाही तर असं तर कधी येणं झालंच नसतं मला. तर आता मस्तपैकी
एक दोन.
काय ग तुझं? माझ्या फ्रेंडच्या घरचा गणपती आहे हा. आणि लय भारी घर आहे बरं का, छान घर बनवलंय त्यांनी. आणि इथं हे पण आहे, किचन वगैरे सगळं मस्त आहे. आणि बदलापूरच्या असं वाटत होतं बदलापूरला म्हणजे चांगले मोठे मोठे असे घर आहेत. एरिया पण खूप मोठा आहे. हे बघा, एरिया पण खूप मोठा आहे आणि सगळं छान छान आहे असं, म्हणजे मोठमोठे सगळे हॉलचा एरिया, किचन पण मोठा आहे, रूम, बेड सगळं मोठं आहे. हे पण बघा. आणि इथे छान तिने हे लावले. हे बघ,
मला वाटलं बाहेरून बोलवतात तुम्हाला ती.
छान आहे ना?
आपण आपण बसू.
हा, आपण पण आणू असं.
दोनशे रुपयाला बस ना.
हम्म. हा, उगाच घाट घातला ग तू.
तर तिला जेवण वगैरे नको म्हटलं होतं, लवकरच मी जाईन येईन दर्शन घेईन आणि लगेच जाईल, पण तिने नाही जेवायचा आग्रह वगैरे केला. मी म्हटलं पण की मी खाय काय खात नाही दुपारच्या वेळेस, कारण सकाळी नाश्ता आणि त्याच्यानंतर डायरेक्ट संध्याकाळी जेवते, तर स-, दुपारचं काय खात नाही. तरी पण मला ते मैत्रिणीचा दम कसा असतो, नाही बसच तू खाच असं, तर त्याच्यामुळं बळ बसायला लावलं. मग आता बसायला लावलं म्हटलं तर आता खाणं भागच आहे. आता मग तिला राग यायचा परत. मग जेवण वगैरे केलं. पण ना बदलापूरमधले मला एक गोष्ट खूप छान वाटली की तिथले घरं घरं खूप मोठे मोठे आहेत. आपल्या इकडचे जे आमच्या इकडचे घरं बघितला तर तुम्ही म्हणजे एरिया खूप छोटा असतो, पण बदलापूरमधले बघा किचन मोठं, हॉल मोठा आणि बेड पण मोठा, म्हणजे एरिया खूप मोठा आणि किंमत कमी. तर मला कधी कधी असं वाटतं की मी ना तिकडं आपल्या इकडं घेऊन जरा चूकच केली. कारण जेव्हा मी माझ्या मैत्रिणीला सांगितलं की मी एवढ्या एवढ्या रुपयाचा रूम किमतीचा रूम वगैरे बुक केला, तर तिला आश्चर्यच पडलं. म्हणली म्हणली माझ्या इकडं बदलापूरला टू बी एच के आला असता एवढ्यामध्ये, तर तू ना य-, एवढी घाई नव्हती करायला पाहिजे, मला सांगायला पाहिजे होतं असं तसं, मी तुला घेऊन दिलं असतं इथल्या इथं, किंवा तेवढ्यामध्ये दोन B A two B H K आला असता. तर म्हटलं आता काय करणार, आता घेतलाय तर घेतलाय. तर आता चला, त्यानंतर आम्ही निघालो जेवण वगैरे करून आणि इथं चाललेली आहे गणपती, सातव्या दिवसाचे जे गणपती आहेत ते निघालेले आहेत.
हॅलो, आम्ही आलो घरी. आम्ही आलो घरी, तिथून निघालो अं, चार अं, चार सव्वा चारला निघालो. सव्वा चारची आमची ट्रेन होती आणि येताना काही एवढा प्रॉब्लेम नाही झाला. आल्यानंतर आम्हाला इथं दोन तास लागले यायला, साडेसहा वाजले. आणि अं, कारण तिथून बदलली ना ट्रेन, ठाण्यावरनं परत बदलली आणि मग इथं यायला परत साडेसहा वाजले आम्हाला. मग आल्यावरती इथं चहा वगैरे पिलो बाहेरच आणि मग आल्यानंतर थोडासा आराम केला. असं वाटलं की कधी मी लोळण वगैरे, पण लोळले नाही. कपडे होते बाकी थोडेसे ते धुतले, पाणी वगैरे भरलं, खिचडी टाकली. सकाळची भाजी वगैरे होती, चपाती होती, त्याच्यामुळं मग भाजी चपाती होती, मग खिचडी टाकली आणि आता जेवण करतात सगळे. येताना भरपूर म्हणजे येताना काही जास्त वाटलं नाही, जाताना भरपूर लांब वाटलं, येताना एवढं काही वाटलं नाही. तर गणपती बाप्पा चालले आता, त्याच्यामुळं हे सगळे वाजतंय बॅकग्राऊंड सॉन्ग जे वाजतंय ते. आणि तरी मी दरवाजे वगैरे बंद केलेत, खिडक्या बंद केल्यात, आवाज येतोय म्हणून. तर आता चला जेवण मी तर काय केलं नाही, फक्त दोनच घास खाल्ले, दोनच घास, बाकी काहीच नाही. म्हटलं नको डाएट आपलं बिघडायला. आणि तिथंच जेवले होते दुपारी, मी जेवत नाही पण तिने जेवायचा आग्रह केला, मग त्याच्यामुळे तिथंच खाल्लं होतं, त्याच्यामुळे जास्त काय फक्त दोनच घास खाल्ले. तर आता चला ते बाकीचे सगळे जेवण करतायत, तर आता आवरते मी पण. आणि आता साडेनऊ झाले, तर असं झालं की कधी झोपण निवांत. तर चला बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.